अमेरिकेची अद्भुत सफर या दृकश्राव्य मालिकेत आज आपण पाहूया Statue of Liberty, अमेरिकेची स्वातंत्र्य देवता. समुद्रासारखी अथांग पसरलेली हडसन नदी, एका किनाऱ्यावर न्यू जर्सी तर दुसऱ्या किनाऱ्यावर न्यूयॉर्क, आणि या दोन्हींच्या मधोमध असलेल्या एका बेटावर उभी आहे अमेरिकेच्या स्वातंत्र्याची मूर्ती, Statue of Liberty. उजवा हात उंचावलेला, त्यात प्रज्वलित स्वातंत्र्याची ज्योत, डाव्या हातात कायद्याचे पुस्तक आणि डोक्यावर मुकुट. त्या अभिमानाने उभ्या मूर्तीसमोर उभं राहिल्यावर मनात थरार आणि कुतूहल एकाच वेळी दाटून येतं. आ हा हा हा, काय तो मनोहर देखावा! जगभरातून लाखो पर्यटक रोज या रम्य स्थळाला भेट देतात. न्यूयॉर्क आणि न्यू जर्सी या दोन्ही बाजूंनी फेरी बोटींनी या बेटावर आपल्याला जाता येतं. खरं तर अमेरिकेत आलात आणि Statue of Liberty पाहिली नाही तर जणू अमेरिकाच पाहिली नाही असं मी म्हणेन. ही तीनशे पाच फूट उंच भव्य मूर्ती अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे शहाऐंशी रोजी अमेरिकेत उभारण्यात आली. अमेरिकेच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण झाल्याप्रित्यर्थ ही फ्रान्स सरकारकडून अमेरिकेला दिलेली भेट होती. अमेरिकेच्या स्वातंत्र्य आणि लोकशाही मूल्यांचं प्रतीक म्हणून. मूलतः फ्रान्स आणि अमेरिका म्हणजे यू एस एच्या लोकांमध्ये असलेल्या मैत्रीचे प्रतीक, स्वातंत्र्याच्या त्यांच्या परस्पर इच्छेचे प्रतीक म्हणून गुलामगिरीचे उच्चाटन झाल्याचा उत्सव साजरा करण्यासाठी हा पुतळा उभारण्यात आला. हे एक राष्ट्रीय प्रतीक आहे. या मूर्तीचं अधिकृत नाव आहे लिबर्टी एनलाइटनिंग the world, जगाला उजळवणारी, प्रकाश देणारी स्वातंत्र्याची देवी. फ्रेंच शिल्पकार फ्रेडरिक-ऑगस्ट बार्थोल्डी यांनी या मूर्तीची रचना एका महाकाय कोड्यासारखी केली. एकतीस टन तांबे यासाठी वापरले गेले. दोन पॉईंट चार मिलीमीटर जाडीचे पातळ तांब्याचे पत्रे यासाठी वापरण्यात आले. त्यातील बहुतेक तांबे हे नॉर्वेतील कर्मॉय येथून आणले गेले. Statue of Liberty ही केवळ एक भव्य मूर्ती नाही, ती लोकशाही, स्वातंत्र्य आणि समानतेचं प्रतीक आहे. तिच्या मुकुटावरील सात काटे हे जगाच्या सात खंडांचे प्रतीक आहेत. तिच्या पायाशी तोडलेली साखळी म्हणजे बेड्या हे गुलामगिरीच्या समाप्तीचे शक्तिशाली प्रतीक आहे.
या प्रतीकात्मकतेचा उद्देश अमेरिकेत गुलामगिरीच्या समाप्तीचा सन्मान करणे हा आहे. तिच्या डाव्या हातात असलेले पुस्तक म्हणजे कायद्याचे पुस्तक आणि स्वातंत्र्याच्या मूलभूत तत्वांचे प्रतीक आहे, ज्यावर लिहिलंय चार जुलै सतराशे शहात्तर, अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा दिवस. स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या उजव्या हातात एक मोठी ज्योत आहे, जी स्वातंत्र्य आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. अमेरिकेचा स्वातंत्र्यलढा हा अठराव्या शतकात सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे त्र्याऐंशी या कालखंडात झाला. अमेरिकन वसाहतींनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा दिला आणि चार जुलै सतराशे शहात्तर रोजी तेरा वसाहतींनी आपली स्वातंत्र्याची घोषणा केली. अखेरीस सतराशे त्र्याऐंशीमध्ये ट्रिटी ऑफ पॅरिसनुसार ब्रिटनने अमेरिकेचं स्वातंत्र्य मान्य केलं. हा लढा जगभरात लोकशाहीसाठी आणि नागरिकांच्या हक्कासाठी एक मोठी प्रेरणा ठरला. आज स्टॅच्यू ऑफ लिबर्टी ही केवळ ऐतिहासिक मूर्ती नाही, ती मानवतेच्या सर्वाधिक मूल्यांची आठवण आहे, जिथे स्वातंत्र्य, समानता आणि आशेचा प्रकाश अखंड प्रज्वलित आहे. म्हणूनच ही मूर्ती पाहणं म्हणजे इतिहास, सर्जनशीलता आणि मानवतेचा विजय अनुभवणं. आपण जर कधी अमेरिकेला गेलात तर या स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला अवश्य भेट द्या.
मित्रांनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण, रहस्यमय आणि मनोरंजक व्हिडिओ आपल्याला नवप्रेरणा एंटरटेनमेंटमध्ये पाहायला मिळतील. कारण नवप्रेरणाचे ध्येय आहे लोकरंजनातून लोकशिक्षण. जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करुनी सोडावे सकल जन. या संतांच्या उक्तीप्रमाणे आपणही वर्तन करूया. जर आपण आत्तापर्यंत नावप्रेरणा एनटरटेनमेंट या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ही ज्ञानरंजक मनोरंजक माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देईल. धन्यवाद.